पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अनेक गौप्यस्फोट केलेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या देखील जीवाला धोका होता. त्यांना जीवे मारण्याचा कट आखण्यात आला होता. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा जीव कसा वाचवला याविषयी प्रदीप शर्मा यांनी माहिती दिली आहे. 2023ला मुलुंडला ट्रेन ब्लास्ट झाला होता. त्यामध्ये 3 वॉरंट होते. यातील 2 पाकिस्तानी तर एक काश्मीरचा दहशतवादी होता. त्यांना पकडायला आम्ही गेलो. ते लोक दुपारी 12 वाजता गोरेगावला हायवेला महानंदा डेअरी आहे तिथं येणार अशी माहिती आम्हाला मिळाली होती. त्यांचा दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवर हल्ला करण्याचा प्लॅन होता, असा गौप्यस्फोट प्रदीप शर्मा यांनी केलाय. त्यांच्याकडे AK-56, AK-47, grenade या सगळ्या गोष्टी होत्या. यावेळी RS Sharma आयुक्त होते आणि सत्यपाल सिंह हे सह आयुक्त होते. त्यांनी सांगितलं की सांभाळून जा, आपल्या लोकांना काही होणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलं होतं. आम्ही युनिफॉर्मला प्रॉपर पॉलिश केलं होतं. कसे येणार, कुठे जाणार याबाबत तयारी केली होती. वरिष्ठांनी सांगितलं की अति आत्मविश्वास ठेवू नका, बुलेट प्रूफ जॅकेट घालून जा. मी आणि माझे सहकारी बुलेट प्रूफ जॅकेटला 2 AK-47च्या 2 गोळ्या लागल्या होत्या. आम्ही दुपारी 12 वाजता त्यांच्यावर कारवाई केली होती. ते मातोश्रीला जाणार होते. त्यावेळी मला उद्धव ठाकरे यांनी चहा प्यायला बोलवलं होतं, अशी आठवण प्रदीप शर्मा यांनी सांगितली. मी याबाबत डिटेल्स देऊ शकत नाही, ते ऑपरेशनचा भाग होतं. आम्ही 10-12 नंबर हेड ऑफिसला लावले होते, ते इंटरसेप्ट करत होतो आणि अचानक राज ठाकरे यांच्याबाबत चर्चा व्हायला लागली. राज ठाकरे यांना कोकण दौऱ्याला धोका होता. आम्ही सगळी माहिती joint CP crime Meera Borwankar madam यांना सांगितली होती. त्यांनी कमिशनर यांना सांगितलं, मग त्यांनी राज ठाकरे यांना सांगितलं. त्यांनी कोकण दौऱ्यावर जाणं टाळावं असं सांगितलं होतं, अशी माहिती त्यांनी दिली आहे. असं बऱ्याचदा झालं. दाऊद गँग त्यांच्या मागावर होती. ते सिंधुदुर्गला जाणार होते. त्यावेळी मी त्यांना माहिती दिली होती. प्रेम शुक्ला जे आता भाजपचे प्रवक्ते आहेत, त्यांच्या घराखाली दाऊदचे शूटर होते. आम्ही तिथून त्या लोकांना पकडलं होतं, अशी देखील माहिती प्रदीप शर्मा यांनी दिली आहे. NDTV मराठीला दिलेल्या मुलाखतीत प्रदीप शर्मा यांनी संबंधित खुलासे केले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.